बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात मराठा आरक्षण आंदोलनाचा मुद्दा पुन्हा एकदा तापताना दिसतोय. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे मुंबईच्या दिशेनं येण्याकरता निघालेत. आता ते जुन्नरच्या परिसरामध्ये आहेत. सणवाराच्या काळात आंदोलन नको याकरता सरकारकडून मनोज जरांगे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न झाला, पण ते आपल्या भूमिकेवर, मागण्यांवर ठाम आहेत आणि मुंबईत यायच्या तयारीला आहेत. तर मुंबईत येण्यावर ते ठाम असल्यामुळे 29 ऑगस्टला मनोज जरांगे यांचा मोर्चा आहे. उद्याच्या मोर्चाकरता आंदोलनासाठी आंदोलक सगळे महाराष्ट्रभरातून आता मुंबईच्या दिशेनं यायला लागलेले आहेत. जेवणाचं साहित्य देखील ते आपापल्या सोबत घेऊन येत आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या सगळ्याविषयी Aazad Maidan मुंबई या परिसरातून आमच्या प्रतिनिधी स्नेहा जाधव आपल्याला अधिक माहिती देत आहेत.
गेल्या अनेक महिन्यांपासून एकच चर्चा आहे, ती म्हणजेच मराठा आरक्षण संदर्भातली. आपण पाहिलेलंच आहे, मराठा आरक्षण संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी बरेच आरोप देखील केलेले होते भारतीय जनता पार्टीवर, तसेच मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्यावर देखील बरेच आरोप करण्यात आलेले होते. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून आता भाजपकडून आज आपल्याला मुंबईत बऱ्याच ठिकाणी बॅनर झळकताना पाहायला मिळतात. या बॅनरवरती आपण जर पाहिलं तर भव्य असा Devendra fadnavis यांचा फोटो पाहायला मिळतोय. तसंच त्याच फोटोच्या बाजूला जर आपण पाहिलं तर मोठ्या अक्षरात मथळ्यासह एक आपल्याला वक्तव्य देखील पाहायला मिळतंय की इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण देणारे, उच्च न्यायालयात ते आरक्षण टिकवणारे नेतृत्व म्हणजे श्री Devendra fadnavis साहेब, असा आशय आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर याच मराठा आरक्षण संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी देखील बरेच आरोप केलेले होते आणि त्यालाच एकंदरीत प्रत्युत्तर म्हणून हे मुंबईत भाजपाकडून हे जे बॅनर लावण्यात आलेले आहेत, त्यानंतर आणखी चर्चा वाढलेली आहे. यामध्ये असाच आशय आहे की Devendra fadnavis यांनीच आरक्षण मिळवून दिलेले आहे आणि ते उच्च न्यायालयात हे आरक्षण टिकवण्याचे नेतृत्व देखील मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनीच केलेले आहे. आपण जर पाहिलं तर हे जे बॅनर आहे ते प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, निरंजन डावखरे तसंच नरेंद्र पाटील यांच्याकडून मुंबई तसंच ठाण्यात देखील बऱ्याच विभागामध्ये हे बॅनर जे आहेत ते झळकवण्यात आलेले आहेत. आझाद मैदानाजवळीलच हा बॅनर आपण पाहतोय. आझाद मैदानाच्या अगदी जवळ हा बॅनर.
आता आपण इतर बातम्यांकडे वळूया. बातमी मालेगावातून आहे. मालेगाव भागामध्ये असलेले गिरणा धरण 83% भरले आहे. चाणकापूर आणि हरणबारी या धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे गिरणा नदीला पूर आलेला आहे. पाणी गिरणा धरणामध्ये जात असल्यानं धरणातील पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्याने वाढ होतीये. नदीतून येणारं पाणी पाहता धरण 100% भरण्याच्या मार्गावर आहे. या धरणाच्या पाण्यावर मालेगाव, नांदगाव या तालुक्यांसह जळगाव जिल्ह्यातील अनेक गावं आणि शेतीचं सिंचन अवलंबून आहे. धरणातील पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत असल्यामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
पश्चिम विदर्भातील सगळ्यात मोठं असलेलं अमरावतीच्या मोर्शी इथल्या अप्पर वर्धा धरणामध्ये 91% जलसाठा आहे. 24 तासात केव्हाही धरणाचं गेट उघडू शकतं. त्यामुळे अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यातील नदीकाठावरील गावांना अलर्ट राहा असं सांगितलंय. अप्पर वर्धा धरणाचं गेट उघडण्यात आलंय. याचा विसर्ग वर्धा नदीपात्रात केला जातोय. त्यामुळे वर्धा नदीला पूर येण्याची चिन्ह आहेत. धरणात 95% जलसाठ्याच्या वर साठा ठेवता येत नाही. त्यामुळे 13 दरवाजे, त्यापैकी काही दरवाजे उघडू शकतात. तर सिंधुदुर्गातलं बातमी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसानं जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केली. रात्रभर पाऊस कोसळत होता. बांदा शहरातील बाजारपेठेत त्यामुळे पाणी घुसलं. व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. रात्रभर कोसळलेल्या पावसामुळे बांदा बाजारपेठ पाण्याखाली गेली. अशा वेळी स्थानिक नागरिकांनी जागता पहारा ठेवला. गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवशी जोरदार पाऊस झाल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणेश भक्त सुद्धा थोडेसे नाराज झाले. सध्या पावसानं थोडीफार उसंत घेतली असली तरी ढगाळ वातावरण आहेच.